निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पूजा खेडकर दोन हजार तेवीस बॅचच्या I A S अधिकारी प्रशिक्षणार्थी म्हणून त्यांची पुण्यात नियुक्ती करण्यात आली होती. मात्र नियुक्ती झाल्यापासून त्यांनी अधिकाऱ्यांकडे वेगवेगळ्या मागण्या करण्यास सुरुवात केली. इतकंच नाही तर एका वरिष्ठ अधिकाऱ्यांचं अँटी चेंबर बळकावलं, स्वतःच्या खासगी गाडीवर लाल दिवा मिरवला. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगूनही पाहिलं, मात्र तरीही वर्तणुकीत बदल झाला नाही. अखेर पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी मुख्य अप्पर सचिवांकडे पत्र लिहित तक्रार केली आहे आणि त्यानंतर प्रशिक्षणार्थी असलेल्या पूजा खेडकर यांची उचलबांगडी करण्यात आली आहे. पूजा खेडकर यांची वाशिम जिल्ह्यात बदली करण्यात आली आहे. पूजा खेडकर तीन जून रोजी पुणे जिल्ह्यात परिवीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून रुजू झाल्यात. मात्र रुजू होण्यापूर्वीच त्यांनी जिल्हाधिकारी आणि निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना व्हॉट्सअपद्वारे निरोप देऊन त्यांच्यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, गाडी, निवासस्थान आणि शिपाई याबाबत वारंवार मागणी केली. प्रत्यक्षात कोणत्याही I A S किंवा I P S अधिकाऱ्यांना दोन वर्षाचा प्रोबेशन काळ पूर्ण करावा लागतो. त्या दरम्यान त्यांना विविध विभागात काम करावं लागतं. या सर्व कामाचा अनुभव आल्यानंतरच प्रत्यक्षात त्यांची नियुक्ती केली जाते. मात्र पूजा खेडकर यांनी प्रोबेशन काळातच जिल्हाधिकाऱ्यांकडे विविध मागण्यांची जंत्री सुरू केली. इतकंच नाही तर पूजा खेडकर यांनी त्यांच्या खासगी वाहनावर अंबर दिवा लावला असून तो दिवसा देखील चालू ठेवतात. याशिवाय जिल्हाधिकारी कार्यालयातील एका वरिष्ठ अधिकाऱ्यांचे अँटी चेंबर देखील त्यांनी बळकवल्याचं जिल्हाधिकारी यांनी सचिवांकडे लिहिलेल्या तक्रार अर्जात म्हटलंय. तसेच पूजा खेडकर यांच्या वडिलांचीही वर्तणूक चुकीची असल्याचं या तक्रारी अर्जात म्हटलं आहे. याबाबतचे काही व्हॉट्सअॅप चॅट देखील त्यांनी यासोबत जोडलेत. अखेर या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेत परिवीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून रुजू झालेल्या पूजा खेडकर यांची उचलबांगडी करण्यात आली आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.